आज मी इथे मटारपासून भन्नाट अशी छान रेसिपी बनवलेली आहे, जी तुम्ही एक महिना दीड महिना स्टोअर करून ठेवू शकता विदाऊट प्रिझर्वेटिव्स. अगदी छान राहणार. जेव्हा आपल्याला वाटलं तेव्हा छान काढायचं, तळायचं आणि खायचं. नाही मटारची कचोरी आहे, पराठा आहे, नाही ही मटारचे पकोडे आहेत. तर कुठली कशी रेसिपी बनवलेली आहे, कुठली रेसिपी आहे ती आपण समोर व्हिडिओत बघूच या. त्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण स्किप करून बघाल तर तुम्हाला कळणार नाही कुठल्या वेळेला काय काय केलेलं आहे, म्हणून स्किप करून बघू नका. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी दोन वाटी मटार घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेत. त्याचबरोबर इथे मी सहा सात मिरच्या घेतलेल्या आहेत, स्वच्छशा धुवून घेतल्यात, ते पण मिक्सरच्या पॉटमध्ये घालायचं आहे. त्यानंतर दोन इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तुमच्या मिक्सरमध्ये जर बारीक होत नसेल तर त्याला कापून किंवा किसून घालू शकता, तर मी असाच घातलेला आहे. त्यानंतर मटार घातले आहे, थोडंसं कोथिंबीर घातलेलं आहे. कोथिंबीरसोबत कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा होत्या माझ्याकडे, त्यासुद्धा मी घालून घेतल्या आणि छान याला पेस्ट करून घेतली. पेस्ट जर होत नसेल तर थोडं पाणी घालून तुम्ही छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. तर आता इथे एक कढई ठेवलेली आहे. कढईत मी सगळ्यात पहिले अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला मी पूर्ण मेजरमेंट पण सोबत सोबत सांगते आहे. तर इथे माझा पल्प, जो मटारचा पल्प तयार केला आहे, बारीक पेस्ट तयार केली आहे, ती साधारणतः अडीच वाटी आहे. तर आपल्याला अडीचच्या तिप्पट पाणी लागणार आहे, कारण की यात बाकीचे पण इन्ग्रेडियंट्स जाणार आहे त्यामुळे. तर इथे सगळ्यात पहिले मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे, दोन चमचे चिली फ्लेक्स घातलेला आहे. चिली फ्लेक्सनी चव पण छान येते आणि रंग मधामधात त्याचा रंगसुद्धा खूप सुरेख दिसतो. आता थोडंसं पाणी गरम झालेलं आहे, तर आपण जी मटारची पेस्ट बनवून घेतलेली आहे तीसुद्धा यात घालून घ्यायची आहे. पूर्ण घालून घ्यायची आणि छान मिक्स करायची. सोबत सोबत मी पाणी पण घालते आहे. तर अडीच वाटी माझं पल्प होता, तर अडीचच्या तिप्पट आपलं होते साडेसात वाट्या पाणी होते, तर साडेसात वाटी पाणी घातलेलं आहे. मी अर्धा अर्धा ग्लास करून हे इथे घातलेलं आहे. तर आता परत मी इथे अर्धा ग्लास घातलेला आहे, मी नंतर पण घालतेच आहे. तर त्याच्या तिप्पट घालायचं आहे आपल्याला, म्हणजे तीन वेळा पाणी घालायचं आहे. परत मी घातलेलं आहे, तीन वेळा झालेलं आहे पाणी. छान पातळ स्लरी रे-, रेडी झालेली आहे. रंगसुद्धा बघा किती छान आले. याला छान शिजू द्यायचं आहे अगदी दोन मिनटं. त्यानंतर अजून बाकीचे साहित्य आपण यात घालून घेऊ. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मी साधारणतः इथे अडीच ते तीन चमचे मीठ घातलेले आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. तर इथे बघा चिली फ्लेक्सचा रंग बघा यात किती सुंदर येतो. मधामधात red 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 spot, ग्रीनमध्ये रेड, खूप छान असा रंग आलेला आहे. तर हे मीठ घालून मिक्स केलेलं आहे. हळद यात घालायची गरज नाही, अगदी मोजके साहित्य पडतात, पण चवीला अगदी अप्रतिम ही डिश लागते. तर यात आता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला आता थोडंसं फिरवून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे सगळे साहित्य छान व्यवस्थित लागते. आता यात घालायचं आपल्याला रवा. रवा तुमच्याकडे बारीक असेल, जाड असेल, कुठलाही असेल तरी चालेल. एकदम जास्त जर जाड असेल तर तुम्ही त्याला मिक्सरमधनं बारीक करून घालू शकता. माझ्याकडे बारीक रवा होता तर मी साधारणतः तीन वाटी घातलेला आहे, म्हणजे अडीच वाटी माझा पल्प होता. तर तुम्ही जेवढ्याला तेवढं घालू शकता किंवा मग जेवढं तुमच्या याच्यात मावेल तेवढं घालू शकता. तर माझ्या या ग्रे जे पातळ हे केलेलं आहे वटाण्याचं सारण, त्यात माझं साधारणतः तीन वाटी एवढं रवा गेलेला आहे. तर तुम्ही थोडा थोडा करून घातला जे घातला तरीही चालेल. तर इथे थोडा थोडा करून मी घातलेला आहे. तर साधारणतः तीन वाटी मी रवा घातलेला आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की याला मिक्स करणं फार आवश्यक आहे. रवा फुलतो. आता आपल्याला पातळ दिसते आहे, पण तो जेव्हा फुलायला लागतो रवा तर तो घट्ट होत जातो, म्हणून याला छान मिक्स करून घेतलेला आहे. सोबत सोबत यात मी घालते आहे ऑरेगॅनो घालते. साधारणतः मोठ्या चमच्यानी दोन चमचे ऑरेगॅनो. ऑरेगॅनोने ही जी डिशची चव आहे ती अप्रतिम लागते, खूप छान फ्लेवर येतो, खूप छान. हवं तर तुम्ही स्किप करू शकता, पण जर तुमच्याकडे असेल तर नक्की घाला, खूप छान अशी चव येते. आता छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा कसं छान घट्ट आलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि झाकून याला पाच दहा मिनटं ठेवून द्यायचं. पाच दहा मिनटं ठेवल्यानंतर याला आपल्याला नंतर समोरची प्रोसिजर करायची आहे. तर आता याला झाकून मी पाच ते दहा मिनटं ठेवून देते आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीज आहे. एंड स्क्रीनलासुद्धा मी रेसिपीज दिलेले आहे आणि आय बटनलासुद्धा दिलेले आहे. तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. आता दहा मिनिटानंतर हे सारण काढून घेतलं आहे परातीत. थोडं गरम आहे तर मी स्पॅच्युलाच्या साह्याने याला छान मळून घेते आहे. त्यानंतर हवं तर थंड झालं की तुम्ही हाताच्या साह्याने पण त्याला छान मळून घ्यायचं आहे, जेणेकरून रवा आणि ते मटारचं सारण आहे ते एकदम एकजीव झालं पाहिजे. चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो ते सुद्धा छान झाले. मी त्याच्याने केलं, त्यानंतर हाताने छान मळून घेतलेलं आहे पीठ. आणि याचे काय करायचे, असे छोटे छोटे तुकडे घ्यायचे आहे आपल्याला. तर आता याचाही छोटासा तुकडा घेते, कारण की माझा पोळ मी पोळपाटवर याला आकार देते आहे. तर माझा पोळपाट तेवढा मोठा नाही आहे, छोटासाच आहे, म्हणून मला थोडं थोडं घेऊन करावं लागत आहे. तुम्ही हवं तर खालती प्लॅटफॉर्म जो असतो आपला किचनचा त्याच्यावर सुद्धा करू शकता किंवा मग मोठ्या ताटावर सुद्धा करू शकता. तर माझा पोळपाट पण घसरतोय व्यवस्थित, बरोबर नाही होत आहे. तर मी त्याचे अजून त्या लोईचे थोडंसं दोन तुकडे केले आणि त्याला शेप दिले. बघा अशा प्रकारे लांबट शेप द्यायचा आणि तुम्हाला आवडेल तशा शेपमध्ये याला कापून घ्यायचं. आता आता जेवढा तुम्हाला पाहिजे तर मी एवढंसं घेतलेलं आहे. याला छान आकार देऊन द्यायचा आहे नगेट्ससारखा. तर हे आपले मटारचे नगेट्स आहेत. तर याला छान आकार देऊन द्यायचा आणि याला आपण व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे. आता मी सगळ्याचे बनवून घेते आहे. हे पहिला एक करून दाखवलेलं आहे. तुम्ही याच्यापेक्षा छोटे छोटे आकारसुद्धा देऊ शकता, थोडे मोठेसुद्धा देऊ शकता. तुम्हाला वाटेल हवे तसे आकार देऊ शकता, गोल, स्टिक्स असे आकार देऊ शकता.
तर याला मी असे आकार देऊन सगळे बनवून घेते आहे. तर इथे बघा अजून मी एक तोडलेला आहे, व्यवस्थित असा आकार दिला आहे. आता हे सगळे रेडी झालेले आहेत, अजून बाकीचे ते रेडी होते आहे. तर या स्टेजला आपण याला स्टोअर करून ठेवू शकतो. हे साधारणतः दीड महिना डीप फ्रीझरमध्ये स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता. तर हे मी यात भरून घेते आहे डब्यात. एअरटाईट डबा पाहिजे आपल्याला, एअरटाईट नसेल तर डबा घालायचा, त्याच्यावरून फॉईल लावायचा आणि झाकण लावून याला डीप फ्रीझरमध्ये ठेवायचा. जेव्हा आपल्याला वाटेल आपल्याला खायचं आहे तेव्हा काढायचं, रूम टेम्परेचरवर येऊ द्यायचं आणि मग तळून घ्यायचं. इकडे मी तेल पण तळायला ठेवलेलं आहे. आता यात जे नगेट्स बनवलेले आहेत मटारचे ते घालून छान मीडियम आचेवर याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. मीडियम आचेवर तळल्याने काय होते, वरतून कुरकुरीत होतात आणि आतून अगदी सॉफ्ट सॉफ्ट लागतात, चवीला भन्नाट असे लागतात. तर मी हे पूर्ण तळून घेते आहे मस्त असे. आणि नंतर छान तुम्ही केचपबरोबर खाऊ शकता, चटणीबरोबर खाऊ शकता, नाही काही तर दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर बघा असे छान गोल्डन रंगाचे झाले आहेत आणि याला आता काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एका ताटलीवर टिश्यू पेपर ठेवला आहे, म्हणजे जे एक्स्ट्रा तेल असेल ते ॲब्झॉर्ब करून घेणार आणि याला सगळं काढून घेते आणि दुसऱ्या फेऱ्याचे पण मी तळायला सोबत सोबत घेते आहे. तर हे सर्व पण केलेलं आहे. तर कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.